नमस्कार मुलांनो, आज आपण तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील चित्रे हा अतिशय छान असा घटक किंवा आपण पाठ म्हणूयात तो आपण अभ्यासणार आहोत. बघा मुलांनो, लहानपणापासूनच अगदी आपल्याला काहीही म्हणजे लिहिता येत नाही, वाचता येत नाही, अ आ इ याचं काहीच ज्ञान नसते, बरोबर ना? जेव्हा तुम्ही शिशु वर्गात किंवा बालवाडीत वगैरे येतात तेव्हा तुम्हाला अक्षरलेखन, अक्षर वाचन, ओळख असं काहीही नसते आणि तरीही तुम्ही घरी किंवा बाहेर कुठे तुम्हाला चान्स मिळाला तिथे हातात पेन्सिल, पेन, खडू जे काही मिळेल त्याच्याने रेषा ओढत असतात, रेघोट्या मारत असतो, बरोबर ना? घरी पण अतिशय सुंदर अशा रंगवलेलं असते, भिंत असते आणि मम्मी पप्पा ओरडतात की नाही आपल्याला भिंतीवर काही केल्यावर, मग ते कुठेतरी बाहेर गेले किंवा कोणीच घरात नसेल तेव्हा आपण हळूच काय करतो, ताईची किंवा दादाची पेन्सिल घेतो आणि छानशा रंगवलेल्या अशा भिंतीवर रेघोट्या मारतो, काहीतरी लिहितो, काहीतरी असं आकार काढत असतो, बरोबर की नाही? तुमचे बघा घरात जेव्हा लहान बाळ असतात तेव्हा कितीही करू नको सांगितले तरी ते भिंतीवर रेघोट्या मारणारच, बरोबर? आपणही लहान असताना तेच केलेलं आहे. म्हणजेच काय, तर अगदी लहानपणापासूनच आपल्याला कसलीही अक्षर ओळख नसतानाही आपण काय काढायला सुरुवात करतो, आधी चित्र. त्यामुळेच पहिलीत तुम्ही जेव्हा येतात तेव्हा तुमच्या बाई, तुमच्या मॅडम म्हणत असतील तुम्ही, सर काय करतात बरं, तर पेन्सिल आणि पाटी ते देऊन तुम्हाला काय फक्त गोल काढा किंवा अशा तिरप्या रेषा मारा, सरळ रेषा मारा, बरोबर की नाही? हे असे आकार आधी शिकवत असतात. म्हणजेच काय, तर त्यामुळे तुमच्या हाताला, बोटाला असे वळण यावं आणि वळणदार अक्षरांची ती पहिली पायरी असते किंवा सुरुवात असते असे आपण म्हणूयात. मग याच्यावरून आपल्याला समजते की अगदी लहान वयापासूनच आपल्याला चित्र काढणे, चित्र रेखाटणे याची सवय असते. अंगभूत ती एक कला असते. जरी चित्र अतिशय छान असं नसेल तरी पण काहीतरी रेखाटणं हे आपल्या अंगभूत क्षमता आपण म्हणतो ना, सुप्त गुण असे ते असते आणि त्यामुळे आपण जिथे मिळेल तिथे रेघोट्या मारायला सुरुवात करतो. मग अशाच काहीशा आशयाचा हा चित्रे हा पाठ आहे.
या पाठात काय असते बरं? तर एक भीम नावाचा तुमच्यासारखा छोटूसा असा मुलगा असतो आणि तो काय करतो बरं? तर त्यालाही तुमच्यासारखंच चित्रे काढायची फार हौस असते. मग आईने एक दिवस काय करते, आई अशी स्वच्छ अशी फरशी पुसते आणि स्वच्छ फरशीवर भीमला चित्रे काढावीशी वाटतात आणि तो छानशी अशी वेगवेगळ्या प्रकारची चित्रे काढतो, दादा, ताई, आई, बाबा सगळं. आणि त्या चित्रांमध्ये त्याच्या त्या भावना लपलेल्या असतात. हे जेव्हा आई बघते तेव्हा ती म्हणते, हे काय केलंय, स्वच्छ मी आत्ताच फरशी पुसली होती आणि तू हे काय करून ठेवलंय भीम? तेव्हा तो त्याच्या मनातल्या भावना, त्या चित्रांविषयीच्या, चित्रांमागील त्याच्या फिलिंग्स, त्या भावना तो आईला सांगतो. ते ऐकून आईलाही नवल वाटते. आईलाही म्हणजे सुरुवातीचा जो राग आलेला असतो की स्वच्छ पुसलेल्या फरशीवर हे भीमने काय करून ठेवलंय, तो राग हळूहळू मावळत जातो आणि आईही भीमचे कौतुक करते आणि त्याला खाऊ देते. मग अशा आशयाचा हा चित्रे हा पाठ आहे. अतिशय छानशी अशी गोष्ट आहे त्या भीमची, म्हणजेच तुमची. तुम्हीही असे कधीतरी वागतात की नाही घरी? बरोबर. मग अशीच ही तुमच्यासारख्या छोटूशा गोड अशा भीमची गोष्ट आता आपण पाहूयात. घटक चित्रे. मुलांनो, असे जर आपण पाहिलं तर चित्रांचे विविध प्रकार पडतात. चित्रकलेचेही प्रकार पडतात, तसेच चित्रांचे प्रकार. मग पहिला चित्राचा प्रकार जर आपण पाहिला तर कोणता असतो? तर स्थिर वस्तू चित्र. स्थिर वस्तू चित्र म्हणजे काय? एखादी वस्तू ठेवलेली आहे टेबलावर, ग्लास ठेवला आहे किंवा दुसरं काही मोबाईल आहे किंवा लॅपटॉप आहे, मग त्या वस्तू जी स्थिर असते त्याचे जेव्हा आपण चित्र काढतो तेव्हा त्याला स्थिर वस्तू चित्र असं म्हणायचं. त्यानंतर येते चित्राच्या प्रकारामध्ये व्यक्तिचित्र. बघा, आपण कधी कधी बघतो की नाही, काही कलाकार, काही चित्रकार एखाद्या व्यक्तीचे, कोण मोठा लेखक नावाजलेला, कोणी वैज्ञानिक असेल त्या व्यक्तीचे चित्र काढतात, बरोबर ना? स्केच आपण आता म्हणतो. मग व्यक्तिचित्र हा त्यातला प्रकार आहे. आता पुढे जर पाहिलं चित्रांच्या प्रकारामध्ये निसर्ग चित्र, नावावरूनच आपल्याला समजते बघा मुलांना, निसर्ग चित्र म्हणजे काय असणार बरं त्या चित्रामध्ये? तर आजूबाजूचा आपल्या जो पर्यावरणामध्ये जे काही घटक आहेत म्हणजेच निसर्ग आहे, त्या निसर्गाचे चित्र जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याला निसर्ग चित्र असं म्हणायचे.
पुढे आहे सागर चित्र, नंतर ऐतिहासिक चित्र म्हणजे इतिहासासंबंधीचे चित्र जेव्हा काढतात तेव्हा, नंतर पौराणिक पुराण कथा असतात बघा, रामायण, महाभारत, मग ह्यांच्या संबंधी पण काही जण चित्र काढत असतात तेव्हा ते पौराणिक चित्र होते. आणि नंतर आहे लोकघाटी चित्र. अशा प्रकारे आपल्याला ढोबळमानाने चित्रांचे हे सर्व प्रकार दिसून येतात. बघा किती सुंदर रंगसंगती आहे बरं या चित्राची, हो की नाही? तुमच्यासारख्या छोट्याशा एका बालमित्राने हे चित्र काढलेलं आहे. मग आत्ताच आपण जे चित्रांचे प्रकार पाहिलेत मुलांनो, त्या चित्रांच्या प्रकारामधला कुठला प्रकार बरं ह्या चित्राला आपण म्हणूयात, सांगा बरं तुम्ही. बघा इथे काय काय दिसतंय, पक्षी दिसतायत बरोबर, नंतर झाड आहे, इथे वेल आहे हो ना, नंतर घर आहे, छानसं सुंदरसं कौलारू घर दिसतंय. मग नंतर इथे पाणी दिसतंय हो ना, हे निळ्या रंगाचं पाणी. इथून हे पाणी कुठून आले बरं, तर इथे ही डोंगरातून अशी नदी झरा असा वाहत आहे. नंतर छानसा रस्ता आहे. मग हे सर्व नंतर आकाशही दिसतंय बघा इथे आपल्या निळ्या रंगाचं ढग दिसतायत काळे काळे. मग हे सर्व काय आहे बरं, तर अवतीभोवती आपला जो निसर्ग दिसतो, पर्यावरण दिसतं, मी आताच सांगितलं की नाही, मग त्याचं हे चित्र आहे. मग काय म्हणायचं बरं, हा कुठला प्रकार आहे चित्राचा? अगदी बरोबर, हा आहे निसर्ग चित्र. तुम्ही पण काढतात ना असे छानसे डोंगर काढतात, नंतर घर काढतात तुम्ही, हो की नाही? चला मग पुढचं चित्र पाहूयात. अरे वा, किती सुंदर रेखाटलंय बघा बरं. हे तुम्ही पाहिलं असेल हल्ली तर साड्यांवर, ड्रेसवर किंवा पर्सवर, मम्मीच्या पर्सवर बघा तुम्ही कधी कधी अशा चित्र काढलेले असतात. मग ह्याला कोणती चित्रकला म्हणूयात बरं आपण? मी बोलली ना तुम्हाला की चित्रांचे जसे प्रकार तसेच चित्रकलेचेही प्रकार असतात. मग हा कुठला प्रकार आहे बरं? वारली चित्रकला. लक्षात ठेवा हा मुलांनो, कुठला प्रकार आहे चित्रकलेचा? वारली चित्रकला. आता ह्या वारली चित्रकलेमध्ये काही वैशिष्ट्ये आहेत बघा हा, की प्रत्येक जे व्यक्तीचं चित्र दिसतंय, आता बघा इथे हा, बघा आता हे चित्र बघूयात आपण हा. ही व्यक्ती इथे दाखवलेली आहे, ती पुरुष किंवा स्त्री ह्या प्रत्येकाचा चित्राचा जो बेस असतो, मूळ असतो, तर हे असे एक त्रिकोण असतो आणि एक सरळ त्रिकोण, एक उलटा त्रिकोण, आणि त्यांचे इथे असे हे डोके आणि हात बघा बरं, प्रत्येकाचे तसेच दिसत आहेत इथे आपल्याला. बघा इथे सुद्धा तेच, इथेही तेच. वारली चित्र काय बघा इथे हे तिघं दिसत आहेत आपल्याला. फक्त यामध्ये पुरुष आणि स्त्री कसे ओळखायचे बरं बाळांनो? तर बघा इथे हे इथे फक्त असं गोल केलेलं आहे डोक्याला, इथे काय आहे गोल केलेलं आहे आणि अजून एक छोटासा गोल केलाय, म्हणजे काय आहे बरं? तर ती स्त्री आहे. हे स्त्रीचे काय आहेत? केस आहेत, बरोबर ना? केस असे वर बांधलेले आहेत म्हणजे ती स्त्री, आणि फक्त असा गोल असतो तो पुरुष, असं इथे या चित्रकलेमध्ये आपल्याला समजते. मग हा चित्र इथे बघा बरं मध्यभागी एक तारपा आपण म्हणू शकतो, ते वाद्य असतं वारली लोकांचं, आणि असा छानसा बघा फेर धरलेला आहे तारपावर. ही वारली डान्स ह्याला म्हणू शकतो आपण, वारली नृत्य करत आहे. म्हणजे हे जे पूर्ण चित्र जर आपण पाहिलं तर आदिवासी लोकांच्या, वारली लोकांच्या जीवनावरचं, म्हणजे त्यांच्या सामाजिक जीवन कसं असते ते गावातलं चित्र आपण म्हणूयात. म्हणजे बघा इथे घर पण आहे, बरोबर, झाड आहे, बैलगाडी आहे, नंतर इथे शेती आहे, इथे दिसते बघा शेतीची कामं इथे करत आहेत लोक. नंतर ते झाड दिसतंय आपल्याला वेगळ्या प्रकारचं. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण गावामध्ये ते त्यांचं जीवन, समूह जीवन कसं असते ते ह्या चित्रामध्ये आपल्याला दिसून येत आहे. ह्याला म्हणायचं कुठली चित्रकला? बरोबर, वारली चित्रकला. बघा आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की नाही, तुमच्यासारखा छोटासा बीम असतो. मग तो बीम बघा बरं काय करतोय, वेगवेगळे चित्र काढतोय, किती छान बघा बरं. त्याने जे हातात त्याच्या खडू पकडलेला आहे तो बघा बरं, हे चित्र कसलं रेखाटलंय त्याने, स्वतःच्या कुटुंबाचं, हो ना. हा भीम आहे, नंतर हे भीमचे बाबा आहेत, बाबा म्हणजेच पप्पा आहेत. नंतर ही कोण आहे, भीमची ताई, आणि ही जी मोठी आहे ती भीमची मम्मी काढलेली आहे. बघा अतिशय अशी परफेक्ट असे चित्र नाहीत किंवा एकदम छान अशी चित्र नाहीत, पण त्या मागचं जे त्याची भावभावना आहे ते ह्या भीमने इथे रेखाटली आहेत फरशीवर. नंतर वर बघूया बरं, इथे हा हत्ती आहे, बरोबर ना. मग अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची इथे चित्र भीमने रेखाटली आहेत. आणि आईच्या चेहऱ्यावर बघा बरं, आईकडे जर निरीक्षण केलं तर आईला असं टेन्शन आले की मी आत्ताच फरशी स्वच्छ पुसली होती तरी भीमने हे काय काढलंय.
पण हे सर्व जेव्हा भीम ह्या मागच्या चित्रांमागचा जो त्याच्या भावना आहेत ते व्यक्त करतो, आईला सांगतो, त्यावेळेस मात्र आई त्याचं कौतुकच करते. हे पुढील चित्रात आपल्याला दिसेल. बघा बरं, या चित्रात काय दिसतंय? तर भीमने एक चित्र काढलेलं आहे की त्यामध्ये आई त्याला लाडू देते, डब्यातील लाडू काढून देत आहे त्याला. असं चित्र जेव्हा त्याने काढलं आणि ते आपल्या आईला दाखवलं तेव्हा आईने त्याचं कौतुक म्हणून खरंच घरातून लाडूचा डब्बा आणला आणि त्याच्या हातात लाडू दिला आणि त्याचं कौतुक केलं. असा हा तुमच्यासारखाच गोड असा भीम. आता पुढे बघूयात.
आम्ही कॅरम खेळत आहे. ध्रुव आणि श्रेयान आणि मी. ध्रुव रागवला. ध्रुव आम्हाला श्रेयन आणि मला सांगत आहे की पहिले मी डाय घेणार. आणि हे बालवाडी आहे, ह्याच्यात खूप मुले आहे. इथे एक झाड आहे आणि इथे आमचे शाळेत खेळायचे वस्तू आहे. हे चकडी आहे आणि हे बॅडमिंटन आहे. हे कॅरमवर डिबले आम्ही ठेवले आहे आणि ध्रुव मला हे मी डिबले ते भरले ते मला देत आहे. आम्ही कॅरम खेळत आहे. ध्रुव आणि श्रेयान आणि मी. ध्रुव रागवला. ध्रुव आम्हाला श्रेयन आणि मला सांगत आहे की पहिले मी डाय घेणार आणि
ध्रुव, हे काय? आताच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं की त्या मुलाने कसं कॅरम खेळणाऱ्या मुलांचं सुंदरसं चित्र काढलेलं आहे, हो की नाही? आणि त्याच्या मनातील भावभावना मित्रांविषयीच्या त्या चित्रात आपल्याला त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेल्या आहेत. आता पुढचा व्हिडिओ बघूयात. हा पहिलीचा ध्रुव काय सांगतोय बरं, त्याने कुठल्या प्रसंगाचं किंवा कसलं चित्र काढलेलं आहे ते पाहूयात. ध्रुव, हे काय काढलंय तू? काय आहे? मॅच. कसली मॅच आहे सांग बरं, काय काय आहे?
बॅटिंगवर मी आहे आणि इकडे चिराग आहे. हे झाड आहे आणि फिल्डिंगवर
फिल्डिंग वर, फिल्डिंग
जीत आहे आणि फिल्डिंगवर अजून एक आयुष आहे.
जीत आहे हा, अजून काय आहे?
आणि हे घर आहे.
कोणाचं घर आहे?
आमचं.
तुझं घर आहे?
हो.
हो. तुझ्या हातात काय बोललं आहे, काय आहे?
हे बॉल आहे.
तो बॉल आहे आणि तिकडे वर,
हे वर बॅट आहे.
आणि ते वर तीन काय आहेत रेषा?
स्टंप.
स्टंप आहेत ते. आणि बॅटिंगला कोण आहे?
मी.
तू बॅटिंग करतो. आणि खाली हे दोघं कोण आहेत?
हे ननू आणि मी.
ननू आणि
आणि चिराग.
चिराग आहे. तो काय करतोय?
रन
कशाला?
रन धावायला.
रन धावायला तो आहे. हा. बघा मुलांनो, पहिलीच्या ध्रुवने किती सुंदर असं चित्र काढलेलं आहे बरं, की आपण जेव्हा घरी वेळ असेल, सुट्टी असेल त्यावेळेस आपण क्रिकेट खेळतो, बरोबर की नाही? सगळ्यांनाच हल्लीच्या लहान मुलांना मोठ्यांना क्रिकेट आवडतं. मग त्याने क्रिकेटचं त्याच्या मनातल्या क्रिकेटविषयी भावना बघा कशा व्यक्त केलेल्या आहेत त्या चित्रांमधून, बरोबर ना? फिल्डर, नंतर स्टंप, नंतर बॉल, बॅट, घर, असं सर्व काही त्याच्या मनानुसार त्याने काढलेलं आहे आणि आपल्याला आपल्याशी शेअर केलेलं आहे, आपल्याला सांगितलेलं आहे. आता पुढचा व्हिडिओ बघूयात.
होती ध्रुवला आम्ही बोलायला गेले होते. ध्रुव दोघे बोलवायला गेले होते. तिथे तळेपाडाचा गावाचा एक मोठा नाव तळेपाडाचा होता. तिकडे एक लाईट खांबा होता. ध्रुवचं आईचं घर होतं.
बघा आता ही आहे आरोही. आरोहीने कशाचं चित्र काढलंय तर शाळेत येताना. आता ते तिघं जे चित्रात दिसतायत की नाही ते शाळेत चालले आहेत आणि शाळेत येताना ते एकाच म्हणजे गावातले किंवा त्यांची घरं अगदी जवळजवळ आहेत, शेजारी आहेत ते तिघं, बरोबर. मग ते काय करतात, येताना ना शाळेमध्ये एकमेकांना बोलून एकमेकांसोबत येतात. मग तिने काय सांगितलं की ध्रुव जो मागे दिसतोय ना तो मुलगा आणि ह्या पुढे ज्या चित्रात दिसतायत दोघी त्या मुली आहेत. मग आम्ही दोघी ध्रुवला बोलवायला गेलो होतो आणि मग बघा तिचं निरीक्षण किती आहे की सकाळी शाळा आहे म्हणून तिने काय काढलंय, वर सूर्य काढलेला आहे, घरं काढलेत मागे. आणि तिने सांगितलं की तिथे ना रस्त्यावर एक नवीन बोर्ड असा लिहिलेला आहे, म्हणजे तिच्या गावाचं नाव तिथल्या बोर्डवर लिहिलेलं आहे, तळईपाडा. मग अशा प्रकारे अतिशय छोट्या छोट्या गोष्टींचं निरीक्षण मुलं करतात आणि त्याप्रमाणे चित्र रेखाटत असतात. त्यांच्या भावभावनांना तिथे ते अभिव्यक्त करतात.
बघितलं मुलांना, माझ्या शाळेतील मुलांनी, अगदी छोट्याशा मुलांनीही किती छान छान चित्र रेखाटलेली आहेत आणि त्यांच्या मनात जे काही चाललंय ते त्यांनी त्या पाटीवर किंवा बोर्डवर असं रेखाटलेलं आहे. आणि त्यांना जेव्हा आपण असे काही प्रश्न विचारतो तेव्हा ते इतक्या उत्साहाने, इतक्या मनमोकळेपणाने आपल्याशी संवाद साधत असतात आणि त्यांच्या मनात जे काही त्या चित्राविषयी आहे ते अगदी न घाबरता मॅडमशी शेअर करत असतात. तुम्ही पण सांगत असतील ना तुमच्या मॅडमला, सरांना की काल ना असं झालं, काल तसं झालं, माझं असं झालं, मग मी इकडे गेला होता, मी तिकडे. मग त्या सगळ्या गोष्टींची आपण जर चित्र काढली तर किती मजा येईल की नाही. मग असे चित्र तुम्ही वेगवेगळ्या प्रसंगाचे, तुमच्या जीवनात घडलेल्या घटनांचे असे चित्र काढायची आणि ती तुमच्या मॅडमना, सरांना दाखवायची. मग तेव्हाच त्यांना कळेल की नाही तुम्हालाही छान छान चित्र काढता येतात ते, हो ना? करतील ना मग हे काम? ओके. तर हा पाठ इथेच आपण, तर मुलांनो, चित्रे हा पाठ आत्ताच आपण अभ्यासला. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत धन्यवाद.